नमस्कार. राममुळा नदीच्या संगमावर आता इथे मी आणि रिव्हर रिवायवलचे सगळे लोक आहेत. शैलजाताई देशपांडे असतील, प्राजक्ताताई, राहुलजी, रुपेशजी, सगळेच जण इथे आहेत आणि सगळ्यांच्या वतीने आज इथे साईट व्हिजिट आयोजित केली गेली होती आणि पुणे महानगरपालिकेचे आयुक्त राजेंद्रजी भोसले आणि बिपिनजी शिंदे आणि सगळीच टीम इथे आली होती. आपण इथे बघू शकाल की हे आपण जिथे उभे आहोत ते नदीचं पात्र आहे. इकडे PMCची हद्द आहे, तिकडे PCMCची हद्द आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भर टाकून नदीचं पात्र कमी केलं जात आहे. आत्ता सुद्धा JCB चालू आहे. आयुक्तांशी फोन झाला, PCMCच्या काम थांबवण्यासाठी सूचना दिल्या गेल्या, तरी सुद्धा आत्ता काम चालू आहे. इथली दुर्मिळ झाडं, जी झाडं 200 वर्षापूर्वीची, 100 वर्षापूर्वीची अशी झाडं होती, DPR अजून रेडी नाही, एकीकडे सांगतात, एकीकडे रेडी आहे सांगतात, म्हणजे एकमेकांचं संगनमत काय आहे किंवा एकवाक्यता आहे की नाही माहिती नाही. कुठल्याही प्रकारची माहिती न देता झाडं तोडली जात आहेत, दुर्मिळ झाडं तोडली जात आहेत, जुनी झाडं तोडली जात आहेत. मला असं वाटतं की ही पर्यावरणाची हानी आहे. मागच्या सलग 2-4 पावसाळ्यांचा अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की हे सगळं पात्र पावसाळ्यामध्ये पाण्याने भरलेलंच असतं, शिवाय पाणी बाहेरपर्यंत पोचलेलं असतं. रेड लाईन, ब्लू लाईन ही बाहेर आहे. अनेक सोसायट्या यामध्ये आहेत. हे काम चालू झाल्यानंतर प्रामुख्याने गेल्या वर्षीचं निरीक्षण केलं तर हे काम चालू झाल्यानंतर अनेक सोसायट्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी गेलं होतं, गाड्या बुडल्या होत्या, पहिला मजला बुडला होता, अनेकांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी विस्थापित व्हावं लागलं होतं आणि पावसाळा घालवायला लागला होता. मला असं वाटतं हा मॅनमेड पूर आहे. महानगरपालिका याच्यासाठी जबाबदार आहे, इथे जी पर्यावरणाची हानी होणार आहे याच्यासाठी जबाबदार आहे आणि या सगळ्या गोष्टीवर तातडीने इलाज करण्याची आवश्यकता आहे, चुकीचं काम थांबवण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी आज आम्ही इथे आलो, महानगरपालिकेचे आयुक्त आले, विभागीय आयुक्तांशी सुद्धा बोलणं झालेलं आहे. आगामी काळामध्ये विभागीय आयुक्तांबरोबर दोन्ही आयुक्तांची बैठक घेणार आहोत आणि हा विषय मी आधीच केंद्रीय मंत्री CR Patil साहेब यांच्यापर्यंत नेलेला आहे. केंद्राचा निधी वापरून हा प्रोजेक्ट आपण इथे करतोय आणि याचा दुरुपयोग होतोय चुकीच्या पद्धतीने, पर्यावरणाची हानी करून, निसर्गाची हानी करून तुम्ही कुठलं ब्युटिफिकेशन करताय, हा आमचा सवाल आहे. तर ह्याच्यावर तातडीने महानगरपालिकेने दखल घ्यावी, अन्यथा होणाऱ्या परिणामांना ते सर्वस्वी जबाबदार असतील.
Thank you.